नमस्कार, लीना's फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी तिखट मजेशीर चटपटीत ठेचा पावची रेसिपी घेऊन आलेली आहे. अशी ठेचा पावची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. चला तर मग ठेचा पाव करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. सात ते आठ ताज्या हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. प्रत्येक मिरचीचे चार ते पाच तुकडे होतील असे चिरून घेतलेले आहेत. आठ ते नऊ लसूण पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा भाजलेले जिरे, मोठे मीठ, तेल, चार पाव, पाव कप भाजलेले शेंगदाणे त्याची टरफले काढून घेतलेले आहेत आणि बटर. कढईमध्ये मिरच्या भाजणे इतपत तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मिरचीचे तुकडे आणि लसूण पाकळ्या घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर मिरची आणि लसूण भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटांनंतर मिरची आणि लसूण भाजून झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि एखादा मिनिटभर भाजून घेऊया. कोथिंबीर घातल्यामुळे ठेच्याला चव छान येते. मिरची, लसूण, कोथिंबीर भाजून झालेली आहे. गॅस बंद करून थोडं थंड करून घेऊयात. खलबत्त्यामध्ये भाजलेले जिरे, भाजून घेतलेले मिरची, लसूण आणि कोथिंबीर घालूया. त्यातच भाजलेले शेंगदाण्याच्या पाकळ्या, मोठं मीठ घालूया आणि ठेचून घेऊयात. मोठं मीठ घातल्यामुळे मिरच्या चांगल्या ठेचल्या जातात. मिरच्या ठेचून झालेल्या आहेत. ठेचा आपला तयार झालेला आहे. कढईमध्ये एक चमचा बटर घालूया. बटर वितळल्यानंतर ठेचा घालूया आणि थोडा वेळ बटरमध्ये ठेचा परतून घेऊया. बटरमध्ये असा ठेचा परतल्यामुळे ठेचा आणखीनच चविष्ट आणि खमंग लागतो. पॅनमध्ये बटर घालूया. बटर वितळल्यानंतर त्याच्यामध्ये चमचाभर ठेचा घालूया. ठेचा थोडासा आणखीन परतून घेऊया. पावाचे दोन भाग होतील असे कापून घेऊया आणि ठेच्यामध्ये दोन्ही बाजूने छान परतून घेऊयात. पाव ठेच्यामध्ये छान परतून झालेले आहेत. ठेचा पाव खाण्यासाठी तयार आहे. जर घरात पाव शिल्लक असले तर खायला खास आणि चवीला झक्कास असा ठेचा पाव तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीना's फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.